हा, माझं नाव महेश मसू आडणे, येवला, राहणार येवला आहे. आम्ही दिवाळीच्या सणानिमित्त अ, लागणारे लाह्या बत्ताशे हे इथे तयार होतात. याच्यामध्ये अ, दिवाळीचा जो लक्ष्मीपूजनचा सण राहतो त्यासाठी ह्या बत्ताशाचं विशेष महत्त्व राहतं आणि आपल्या येवला शहरामध्ये अनेक अ, वर्षापासून आम्ही ही परंपरा जोपासत आहे. अ, याच्यामध्ये आम्ही अलग अलग अ, प्रकारचे फ्लेवरचे, अलग प्रकारचे कलरचे आणि अ, याच्यामध्ये अजून व्हरायटी पण अ, तयार केलेलं आहे. परत आम्ही आता अ, येवला येवला सोडून अ, इतर अजून आसपासचे जेवढे खेडे आहे, त्याच्यामध्ये पण होलसेलच्या अ, प्रमाणामध्ये आपण वितरित करत राहतो.
मी मी लता मसू आडणे. आमचा ह्यो पारंपरिक व्यवसाय असून आम्ही ह्यो एक महिन्यापासून सुरुवात केलेली आहे. लाह्या बत्त बत्ताशासाठी, लक्ष्मीपूजनासाठी लागणारी बत्ताशे आम्ही एक महिन्यापासून चालू केलेले आहे. आमच्या इथे बाहेरगावचे, येवला तालुक्यामधले सर्व व्यापारी आमच्याकडून बत्ताशे घेऊन जातात. आमच्याकडे पिवळे, गुलाबी, पांढरे फेव वेगवेगळ्या फ्लेवरचे बत्ताशे आम्ही बनवून विकतो.